नमस्कार, सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना विनंती करतो की हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ सर्वांसाठी आहे. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सध्या जर बघितलं तर सोयाबीनचे बाजारभाव अतिशय कमी आहेत. हमी भावापेक्षाही 800 रुपये ते 1000 रुपये कमी दराने सोयाबीन विकावी लागत आहे. सध्या मध्य प्रदेशमध्ये जर बघितलं तर बाजारपेठेमध्ये अशीच परिस्थिती आहे. बाहेरच्या राज्यातील सुद्धा आपण परिस्थिती जाणून घेऊया. पुढच्या महिन्यात बाजारभाव वाढणार का ते सुद्धा जाणून घेऊयात. त्याचप्रमाणे आणखीन काही सोयाबीन संदर्भात डिटेल बातमी आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. सध्या जर बघितलं तर जे राहुरी, नेवासा, त्याचप्रमाणे जर बघितलं तर कर्जत, जामखेड, उदगीर, जालना, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड सह बहुतांश ज्या मेन बाजार समिती आहे, लासलगाव म्हणा, त्या ठिकाणी जर बाजारभावाची परिस्थिती बघितली तर अत्यंत कमी बाजारभाव या ठिकाणी. आता जिल्ह्यावाईज बाजारभाव या ठिकाणी तुम्ही बघा या आठवड्यामध्ये काय गेलेले आहे. सोलापूरमध्ये बघा 3800 रुपये सरासरी बाजारभाव प्रति क्विंटल गेलेले आहे. नंतर नागपूरमध्ये बघा 4076 रुपये प्रति क्विंटल मार्केट या ठिकाणी गेलेले आहे. आता नागपूरमध्ये 4076 गेले, मात्र त्या ठिकाणी आवक कमीच असते, त्यामुळे बाजारभाव थोडे त्या ठिकाणी बाकीच्या बाजार समितीच्या तुलनेत जास्त दिसत आहे. हिंगणघाटमध्ये बघा 3600 रुपये प्रति क्विंटल मार्केट गेलेले आहे. जालनामध्ये बघा 3900 रुपये प्रति क्विंटल मार्केट या ठिकाणी गेलेले आहे. यानंतर पैठणमध्ये 3275 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव या ठिकाणी गेलेले आहे. आता भरपूर जण म्हणतील की काही ठिकाणी दाखवलं जात आहे की 4000, 4200, मात्र ते जास्तीत जास्त वाकलाला बाजारभाव मिळालेले असतात. सरासरी बाजारभावानुसारच आपण बाजार समितीचे बाजारभाव ठरवत असतो. आता आवक बघा कशी की 17 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत मध्य प्रदेशच्या बाजारपेठेत 8855 टन सोयाबीनची आवक झाली. तर महाराष्ट्राच्या बाजारपेठेत बघा निम्मीच आवक आहे, म्हणजे 4732 टन आवक आहे. आता सोयाबीनच्या उत्पादनात घट होण्याच्या अंदाजावरून जर बघितलं तर किमती पुन्हा एकदा शेतकऱ्यांना निराश करत आहे. आता बघा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली होती, मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते, मात्र सरकारला काही देणं घेणं नाही असं वाटत आहे. खूप कमी बाजारभाव आहे. हमी भावापेक्षा 800 रुपये 900 रुपये जर तुम्हाला कमी भेटत असेल तर काय करावं शेतकऱ्यांनी? पुढील हंगामासाठी सरकारच्या तेलबिया स्वयंपूर्णतेच्या मोहिमेला धोका निर्माण होऊ शकतो. आता सरकारला काही मोठा धोका होणार नाही, मात्र मोठ्या प्रमाणात जे शेतकऱ्यांच्या विरुद्ध सरकार काम करत आहे असं तरी सध्या पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात बघितले तर अतिवृष्टीने नुकसान झालेले होते आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांना दिलासा होता की सोयाबीनचे बाजारभाव 5,500 ते 6,000 रुपये जातील. मात्र सध्याची जर परिस्थिती बघितली तर मोठ्या प्रमाणात जे आहे सरकारने शेतकऱ्यांना धोका दिला असंच म्हणता येईल. तुम्ही बघा महाराष्ट्रात आवकसुद्धा निम्मीच आहे, असं काही नाही की आवक मोठ्या प्रमाणात आहे, तरीसुद्धा जे बाजारभाव काय बघा तुम्ही 3500 4100 इतकी कमी बाजारभाव आहे. शेतकऱ्यांसाठी आवाज कोणी उठवत नाही, खोट्या बातम्या टाकून शेतकऱ्यांना फसवलं जात आहे. आपण शेतकऱ्यांच्या बाजूने व्हिडिओ बनवत आहे, मात्र तरीसुद्धा जे आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. सर्वांना विनंती करतो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा सर्वांना. तुम्ही मध्य प्रदेशमध्ये पण बघा काय परिस्थिती आहे. रतलाममध्ये 3801, खरगोनमध्ये 3500, ही सेम परिस्थिती आहे. महाराष्ट्रात जशी परिस्थिती आहे तशी मध्य प्रदेशमध्ये आहे. सागरबिनामध्ये बघा 4000, धारकुक्षीमध्ये 3900, खांडवामध्ये बघा 3400, हेच रेंज आहे सोयाबीनची, काही जास्त रेंज बाकीच्या पण राज्यात आहे असं काही नाही. त्यामुळे जर बघितलं तर जे आहे याला पूर्णतः केंद्र आणि राज्य सरकार जिम्मेदार असतात आणि त्यांनी या ठिकाणी जे आहे एक समिती बसून सोयाबीन संदर्भात काहीतरी निर्णय आणि चर्चा त्यांनी केल्या पाहिजे. मात्र आपल्याला कळतंय त्यांनी काहीतरी निर्णय घेतले पाहिजे, मात्र त्यांना कळत नाही, अशी परिस्थिती आहे. मोठ्या प्रमाणात पावसामुळे सुद्धा नुकसान झालेले होते, तरीसुद्धा जे आहे तुम्ही सोयाबीनच सोडा, कांदा, कापूस, बाकी पिकांनासुद्धा म्हणावे तसे बाजारभाव नाही. तुम्ही या ठिकाणी बघा, राहुरी अंबरीमध्ये आपण ताजे बाजारभाव आहे 2-3 दिवसापूर्वीचे 3800 तर जास्तीत जास्त 4100 आणि